आपल्या सर्व बैलगाडा शर्यतप्रेमी, बैलगाडा चालक मालक सर्वांचे मावळ माती यूट्यूबमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण पाहणार आहोत बैलगाडा शर्यत घाटावर आलेले बैल आणि त्यांचे पेहरे पाहणार आहोत. तरी चला माझ्याबरोबर बैलगाडा शर्यत घाटावर.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत घाटावर नामांकित अ, बैल आले आहेत, तरी आपण तुम्हाला बैल दाखवत आहोत. नमस्कार दादा. दादा, नाव सांगा तुमचं.
अरुण अंकुश शेलार.
अ, शेलार.
हो.
अ, गावाचं नाव?
उरवडे. मुळशी मुळशी.
उरवडे, मुळशी. आपल्या बैलाचं नाव काय दादा?
बगीरा.
बगीरा. आज कोण होतं बगीरा बरोबर?
बगीरा बरोबर कोणता तो शर्ट?
यांचा होता आपला
बोला.
चिराग शेठ पिंपळे गुरव.
अच्छा, पिंपळे गुरवचा होता.
हा, यांचा बैल होता.
अ, किती वेळ झाली गाडी आज सकाळी?
हा, दुसऱ्याच झाली.
दुसऱ्याच झाली. अ, फायनलला आहे का?
हा, फायनलला आहे.
अ, धन्यवाद दादा. नमस्कार. घेऊ का व्हिडिओ? घेऊ का? घेतो ना. मित्रांनो, अ, पवनानगर मावळ येथील बादशाह आज अ, फायनलसाठी आहे का? अ, फायनलसाठी आहे मित्रांनो. आज अ, कोण होतं बादशाह बरोबर?
बागड.
बाग बागड होतं का?
पोटफोड्यांचा बाग.
अ, पोटफाड्यांचा बागड. अ, किती वेळ झाली गाडी?
गाडी झाली पाहिजे.
पहिलेच झाली का? धन्यवाद. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
माझं प्रवीण जांभूळकर, कुरवंडे.
हां. जांभूकर. अ, दादा, मालकाचं नाव?
अ, कोराई बैलगाडा संघटना कुरवंडे आणि हिंदकेसरी लक्ष एम जी फोर्टी सिक्सच्या नावाने पळतो चेंडू.
अच्छा. अ, याचं नाव काय संपूर्ण?
फोर्टी सिक्स.
या बैलाचं नाव काय आपल्या?
चेंडू.
अ, नुसता चेंडू. मी त्या दिवशी फाय जी चेंडू टाकलं होतं बघ.
हा हा, चेंडू एम जी फोर्टी सिक्स.
चेंडू M G four forty six. दादा, आज अ, किती वाजता झाली गाडी?
आज अ, एक नंबरलाच झाली आणि आपल्या आत्ताच्या घाटामध्ये पाच नंबरला आपण आहे.
हां. अच्छा, फायनल आहे.
फायनलला आहे.
धन्यवाद दादा तुमच्या सगळ्या ग्रुपला.
ओके, धन्यवाद.
नाव सांग मला तुझं.
अन्वेष गवली. अन्वेष गवली.
अ, कुठल्या बैल?
बदलापूर तैवली.
बदलापूर दैवलीचा. अ, किती वाजता झाली गाडी बा दादा?
एक नंबर.
एक नंबरमध्ये झाली.
हो.
फायनलसाठी आहे का आता?
नाही ना, फायनल साठी नाही.
अ, धन्यवाद दादा.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रसाद खंडू टाकवे.
अ, टाकवे.
हा.
अ, आज अ, ह्याचं नाव काय?
त्याचं नाव रुबाब.
बरोबर. आ, याच्याबरोबर कोण होता आज?
त्याच्याबरोबर येवल्यानवाला गोविंदा होता.
अ, आहे का फायनलला आहे का?
हा, फायनल आहे ना.
अ, किती वेळ झाली का? किती वेळ झाली?
अं, पंधरा सेकंद चौदा मिली पॉईंट.
अ, अच्छा, धन्यवाद दादा तुम्हाला फायनलसाठी.
हा, मग त्याची पण घेऊ.
हं, हं.
घ्यायची का?
हां. नाही, बस बस बस, सोड नका, लई नका जाऊ. मित्रांनो, अ, स्वामी शेठ गायकवाड यांचा रोमन अ, आज शर्यत घाटावर अ, आलाय मित्रांनो. अ, फायनलसाठी आहे का दादा? हा, होऊन आला फायनल. पळाली गाडी. कोण होतं दादा आज रोमन बरोबर? कुठला? साईचा बकस. धन्यवाद. नमस्कार.
इकडे या, हो इकडे.
सगळ्यांना मला शॉर्ट्समध्ये त्याला घ्यायचं होतं. इथे बोल. हा, नाव सांग तुझं.
दर्शन ज्ञानेश्वर कुठे.
कुठे?
हां.
हा, तुझ्या बैलाचं नाव काय?
त्याचं नाव सोन्या.
सोन्या. हा, सोन्या आज कोणाबरोबर धावला?
मायब्या.
माय बरोबर. किती वेळ झाली बाबा?
दुसऱ्यात.
दुसऱ्याच झाली का आज? धन्यवाद. आले आणि तोंड फिरवत आहे. हा, हिला घेऊन ये मला छोटीला.
इकडे इकडे हा.
ए, नाव सांगा कोणतं एकाने. नाव सांग तुझं.
माझं नाव अनिकेत दत्ता पोळ.
हा, बैल बैल मालकाचं नाव सांग.
बैल मालकाचं नाव शिवन्या कानिफनाथ बालगुडे, पाथरगाव.
हा, हे नाव नाही पाहतात. हा, बैलाचं नाव काय बाळा?
त्याचा छोटा शिव आणि तो रावण.
छोटा शिव आणि रावण. अं, दादा, आज गाडी किती वेळ झाली?
आपली गाडी पहिल्यामध्ये झालेली आहे.
फायनल आहे का?
फायनलला पळून आली गाडी आता.
पळून आली का? धन्यवाद दादा आजच्या घाटासाठी. किती बैल होते दादा आज?
कुठं इथं?
तुमच्या बैलाबरोबरचं नाव काय?
आमच्या बैलाचं नाव वजीर.
वजीर. कोण धावला वजीर बरोबर?
मा हे कैची.
कैची होता का?
हा. सुलतान.
हा, धन्यवाद दादा. हा, तुमचं कोणतं बैल तो आहे का?
माय.
अच्छा. हा, दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, तुमचं नाव सांगा.
मी सुभाष आनाजी भालेराव, राहणार भाजे मावळ.
हां.
अच्छा, आज अ, गाडी अ, प- धावली?
हा, गाडी धावली, चांगल्या प्रकारे पळाली.
धावली. अच्छा, धन्यवाद दादा तुम्हाला आजच्या घाटासाठी.
अति आनंदात आहे.
नाही नाही, सोडा ते, नाही एवढं नाही बघायचं. थांबा एक मिनिट, थांबा. हा, नमस्कार शेठ. आ, गाडी धावली का?
धावली, पळाली जरा.
किती वेळ झाली?
पहिल्यात.
पहिले ते का फायनलला आहे का?
फायनल आहे ना.
आ, कोण होता आज विजयाबरोबर?
बबल्या.
बबल्या होता का? आ, आता फायनलसाठी अ, किती सेकंदात झाली सांगता येईल का?
हा, फायनल झाली. मग
चौदा पस्तीस छत्तीस.
ना, पंधरा बत्तीस.
धन्यवाद दादा. थांबतो दोस्त. हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज छोट्या बाका सुटून पळाला का?
हा, पळाला.
अ, कुणाबरोबर धावला आज?
त्या बा काळ्या बैलाबरोबर, इजा बरोबर.
विजयबरोबर पळाला. अ, चांगली धावली का गाडी?
चांगली धावली.
धन्यवाद दादा तुला.
तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अण्णाकडनं.
का तुमचं?
सनी शेठ सेकोंडे.
अ, कोंडे. अ, आज अ, तुमचा बैल कुठल्या बैलावर धावला आज?
बलमा.
बलमावर धावला. अ, किती वेळ झाली गाडी?
सोळा त्रे त्रेपन्न.
सोळा त्रेपन्न. अ, तर तुला आजच्या मळवली घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा.
अलंकार शिळवणे.
शेळावणे. अ, आज अ, बैल धावला का?
हो, धावला धावला.
बैलाचं नाव काय?
लक्ष फोर एक्स फोर.
अ, कोणाबरोबर धावला आज?
रॉकी बैल.
अ, धन्यवाद दादा तुला मळवली घाटासाठी.
रॉकी.
मित्रांनो, आज अ, मावळमध्ये अ, मळवली बैलगाडा शर्यत घाटावर अ, अतिशय अ, छोटा हा खोंड आज अ, ह्या मोठ्या बैलाबरोबर धावला. मित्रांनो, दोन तीन घाटावर मावळमध्ये हा छोटा खोंड अ, धावून त्यांनी एक नवीनच विक्रम त- केला. मित्रांनो, अ, या खोंडाचं नाव आहे अ, चेंडू फायजी.
चेंडू.
तरी आपण बोलूया त्याच्या अ, छोट्या अ, दोस्तांशी.
सेवन जी सेवन जी.
अ, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
अ, अ, वासाचं नाव सांगा.
चे सेवन जी चेंडू आणि बुलेट.
बुलेट.
हा.
अ, दादा, मला तुमच्या गावाचं अ, कुणाच्या नावाने धावतो बैल?
नाव सांग. अं, प्रतीक शेटकडू आणि प्रणय शेटकडू, जुगलबंदी प्रथमेश शेटकडू.
अ, कुठले आहे बैल?
कुरवंडे.
कुरवणे माळ.
हा.
अ, दादा, हा कितवा घाट आहे हा वासराचा खोंडाचा?
वासराचा दुसरा घाट आहे आणि त्याचा चौथा घाट आहे.
चौथा घाट आहे.
हा.
अ, आज कितव्यात झाली याची बैलगाडी?
आज गाडी आज गाडी अं, वीस सेकंद आठ अठ्ठेचाळीस मिली पॉईंट.
धन्यवाद दादा.
अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज अ, नंदू शेठ अ, जाधव यांची गाडी.
हा, नं भैरवनाथ बैलगाडा संघटना, नंदू शेठ जाधव, नेरे.
अच्छा, अ, अ, किती वेळ झाली आज दादा गाडी?
हा, पहिल्याच झाली.
पहिले झाली.
हा.
अ, फायनलसाठी पात्र आहे?
हा, प फायनलला चार नंबरला आहे आता सध्या. हा, आता फायनल पळतंय अजून आणि अं, मेघाला पळणार पुन्हा, आता झुकणार आहेत पुन्हा.
चार नंबरला आहे. पण अ, धन्यवाद दादा.
हा.
नाव सांग बाळा.
कार्तिक गायकवाड.
अ, बैलाचं नाव?
बैलाचं नाव नाग्या.
अ, गावाचं नाव?
आळंदी देवाची.
आळंदी देवाची. आज कोण धावलं नागेबरोबर?
नाग्या आपला लाडक्या धावला.
अ, लाडक्या. अ, अ, स- लाडक्याच्या मालकाचं नाव सांगा.
नंदुशेठ जाधव नेरे.
नेरेंचा.
हां.
अ, धन्यवाद दादा.
आणि हा आपले आळंदीचे गाडा मालक आहे.
अ, किती वेळ झाली गाडी आज?
पहिल्याच झाली.
पहिलेच झाली गाडी.
हा, आता मेघाला पळवायची.
अ, मेघाला फल.
सेमी पण झाली, मेघाला पळवायची.
धन्यवाद दादा. पटकन या, मला वेळ नाही हो. अ, नमस्कार दादा.
हो, नमस्कार.
अ, नाव सांगा.
माझं नाव अनिल बाबूजी भानुसगरे.
अच्छा, अ, आपल्या बॅलन्स नाव काय?
साई.
साई. अ, साई आज कोणाबरोबर धावला?
आज पप्पू शेठ आगळमे यांच्या लक्षाबरोबर.
लक्षाबरोबर धावला.
हा.
अ, दादा, आज ग- गाडी चांगलीच धा- झाली, गुलाल आहे.
हा, गुलाला झाली गाडी. पहिली पंधरा तीन झाली ती, आता पंधरा चोपन्न झाली.
अच्छा, अरे वा, धन्यवाद दादा आजच्या गाडीचं.
हो.
अ, दादा, नाव सांगा तुमचं.
किरण पिंगळे. किरण शेट पिंगळे.
पिंगळे. अ, दादा, बायलेचं नाव काय?
बायलाचं नाव संग्राम.
संग्राम.
तांबे फोटो काढायचा.
आज कोणाबरोबर धावला?
अरे बाय, गुलाल बायला टाकायचं ना.
लक्ष बरोबर.
नामदेव कोंडेचं लक्ष.
अच्छा, अ, किती वेळ झाली दादा गाडी?
पहिल्या. चौदा एकोणनव्वद.
पहिलेच झाली का?
चार नंबर फायनल आता.
हा, धन्यवाद दादा. फायनलला आहे का?
चार नंबर फायनल झाली, आता मेगा फायनलला चाललोय बैल घेऊन.
अरे वा वा, धन्यवाद.
चाललेलं आहे खाली ताजचं छकडं, ताजचं छकडं चाललेलं आहे.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.